ऑल इंडिया सैनिक स्कूलचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ई काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत दहा महत्त्वाचे सैनिक स्कूल. तर आपल्याला पालक म्हणून खूप महत्त्वाचं आहे की माहीत असणं की भारतामधील टॉप टेन सैनिक स्कूल कोणते आहे. तर असं काही यासाठी कोणतीही प्रकारची लिस्ट आपल्यापाशी ऑफिशियली अशी काही दिलेली नाही सरकारनं की हे टॉप टेन आहे, परंतु जो काही मुख्य त्याच्यामध्ये पॉईंट्स आहेत त्याच्यामध्ये बारावीचा निकाल त्यांचा कसा आहे, एन डी एचा सिलेक्शन रेशो कसा आहे आणि पाठीमागच्या पालकांचे फीडबॅक, जे विद्यार्थी आज आपल्या महाराष्ट्रामधून प्रत्येक सैनिक स्कूलमध्ये शिकत आहेत त्यांचा फीडबॅक कसा आहे, याच्यावरून आपण टॉप टेन सैनिक स्कूलची ही लिस्ट काढलेली आहे. याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहे की एन डी एचं सिलेक्शन कसं आहे, बारावी बोर्डाचा निकाल कसा आहे आणि जे काही पाठीमागचे पालकांचे फीडबॅक आहे ते कसे आहेत, याच्यावरून हा एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि खरं म्हणजे ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत हा आपण नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला हेल्प करणार आहे की आपल्या पाल्याचं ऍडमिशन आपण कोणत्या सैनिक स्कूलमध्ये टाकू शकतो, त्याच्यामध्ये काय Criteria होऊ शकतो, त्याच्यामध्ये काय वातावरण असू शकतं पुढे जाऊन. कारण विद्यार्थ्याला आपण सैनिक स्कूलमध्ये टाकतो त्यावेळेस हा एक मोठा डिसिजन आपल्याकडून आपण घेत असतो, तर त्याला एक सपोर्ट राहावा आणि काही डिसिजन घेताना आपल्याला या माहितीचा अजून फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर बघूया आपण टॉप टेन सैनिक स्कूल. त्याच्यामध्ये एक नंबरचं सैनिक स्कूल आपण बघूया, ते म्हणजे आहे सैनिक स्कूल लखनौ उत्तर प्रदेश. तर त्याचं नाव आहे मनोज कुमार, कॅप्टन मनोज कुमार पांडे सैनिक स्कूल. तर हे युपी युपी मध्ये आहे. एकोणीसशे साठ मध्ये याची स्थापना झाली होती. देशातील पहिल्या सैनिक शाळांपैकी एक आहे. प्रतिष्ठित आणि शिस्तबद्ध शिक्षण त्या ठिकाणी आहे. लखनौच्या राजकीय व सांस्कृतिक वातावरण विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास. एन डी ए आणि युपीएससी परीक्षांमध्ये यांचं यश चांगलं आहे. आता अठरा सैनिक स्कूल म्हणजे कॅडेट्स क्लीन म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस ला की एन डी ए रिटर्नच एक्झाम अठरा टक्के अठरा मुलांनी केली होती आणि हा रेशो सिक्स्टी पर्सेंटचा, तो सिक्स्टी पर्सेंटचा हा रेशो आहे. म्हणजे एक प्रकारे मुलांचं, कारण एन डी एला सिलेक्शन होतं याचा अर्थ त्यांचा पाया पण चांगला आहे आणि पायापासूनच शिक्षण चांगलं असेल तर पुढे स्कूल लखनौमध्ये जर आपण बघितलं की एन डी एचा ट्रेंड कसा आहे सिलेक्शनचा, तर आपण बघितलं दिसतं आपल्याला की दोन हजार अठरामध्ये त्र्याहत्तर की पंधरा मुलांनी क्लिअर केलं होतं. त्यानंतर त्यानंतर म्हणजे एक्झाम क्लिअर केली, तर एक्झाम क्लिअर करणे आणि फायनल एन डी एमध्ये सिलेक्शन होणे ह्या दोन गोष्टी असतात. पण त्याच्यामध्ये आपण बघितलं की जुलै दोन हजार एकवीस मध्ये त्याचा रेशो आहे की अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस त्यामध्ये एकतीस जणांनी क्लिअर केली होती. दोन हजार वीसचा दोन हजार अठराचा हा रेशो. आणि आपण जर बघितलं दोन हजार चोवीस मध्ये आताचा की अठरा मुलांनी क्लिअर केली होती एन डी एची एस एस बी आणि तो साठ टक्केचा रेशो होता. तर आपण बघूया सैनिक स्कूल नंबर टू, त्याचं नाव आहे सैनिक स्कूल काझीकोड, केरळमध्ये आहे. तो स्थापना वर्ष एकोणीसशे बासष्ट आहे. सर्वोत्तम बोर्ड परिणाम म्हणजे बोर्डच्या सिलेक्शन, बोर्डचा जो बारावी बोर्डचा जो रिझल्ट आहे त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट रिझल्ट सैनिक स्कूल तेहतीस सैनिक स्कूलमध्ये याचा आहे. राष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग, लोकेशन याचं शांत वातावरण, नैसर्गिक सौंदर्य. सैनिक स्कूलमधून एन डी ए मध्ये जी काही चांगली कामगिरी केलेली आहे त्यांच्या स्कूलने आतापर्यंत ते हा पंधरा विद्यार्थ्याचं त्यांनी दिलेले सिलेक्शन रेशो की विद्यार्थी पंधरा विद्यार्थ्यांची एन डी ए त्यांनी लेखी परीक्षा क्रॅक केलेली आहे. आता याच्यामधून सिलेक्शन Criteria काय आहे हा याची माहिती बऱ्याचशा सैनिक स्कूलच्या वेबसाईटवरती माहिती मिळत नाही. आपण वेगवेगळे रिसोर्स, न्यूजपेपर याच्यामधून ही माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये यांची माहिती आपल्या इथपर्यंत आलेली आहे की पंधरा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जे लेखी परीक्षेमधून पुढे आलेले आहे. तो कोझिकोडचं जे काही नाव आहे ते बरेच जण नाव घेतात की केरळचं जे सैनिक स्कूल आहे याचं बरेच जण नाव घेतात. टॉप वन मध्ये पण बऱ्याच जणांना हे वाटू शकतं. तो आपण याचं टॉप टू मध्ये ठेवलेलं आहे. तो चांगला आहे, म्हणजे एक प्रकारे त्यातलं जे वातावरण आहे, बाकीच्या पालकांचे फीडबॅक आहेत आणि त्यांचा बारावी बोर्डचा जो निकाल आहे तो पण बघूया आपण. तो बारावी बोर्डच्या निकालामध्ये दिसते आपल्याला सैनिक स्कूल काजकुट्टम असं याचं ऍक्च्युअली नाव आहे. तर त्याच्यामध्ये ते शंभर टक्के निकाल आहे बारावी बोर्डाचा आणि सगळ्यात टॉपरमध्ये जे तेहतीस सैनिक स्कूलची लिस्ट आहे बारावी बोर्डाच्या निकालामध्ये त्याच्यामध्ये सगळ्यात टॉपर लिस्टमध्ये नाव आपल्याला दिसते सैनिक स्कूल काजकुट्टम. तर बघूया आपण सैनिक स्कूल नंबर तीन, सैनिक स्कूल टॉप थ्री लिस्टमध्ये येते सैनिक स्कूल अमरावती नगर तामिळनाडू. जुनी व प्रतिष्ठित शाळा आहे, डिसिप्लिन आणि फिटनेसवर भर आहे आणि यांचाही जर आपण रिझल्ट पाहिला तर त्याच्यामध्ये सैनिक स्कूल अमरावती नगरचा पण बारावीचा जो रिझल्ट आहे तो शंभर टक्के अकॅडमिक रिझल्ट आहे. आपण जाऊया सैनिक स्कूल नंबर चार कडे, ते म्हणजे सैनिक स्कूल रिवा मध्य प्रदेशमध्ये आहे. तो सैनिक स्कूल रेवा किंवा रेवा, तर रेवा आपण म्हणतो मोस्टली. तर हे याच्याबद्दल पालकांचा फीडबॅक पण चांगला आहे. बरेचसे महाराष्ट्रामधून गर्ल्स कॅन्डिडेट आहेत, त्यांचे त्यांचाही अनुभव सांगितला त्यांनी की सर चांगला अनुभव आहे याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये मध्य भारतातील सर्वोत्तम सैनिक शाळा आहे, अनेक एनडीए सिलेक्शन आहे. परंतु जर आपण रिअलमध्ये जी काही माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करतो वेबसाईटवरून त्याच्यामध्ये दिसते आपल्याला दोन हजार बावीस मध्ये हे फायनल सिलेक्शन आहे तर एनडीएला, त्याच्यामध्ये सात विद्यार्थी, दोन हजार तेवीस मध्ये सहा, दोन हजार चोवीस मध्ये पाच आणि दोन हजार पंचवीस मध्ये तीन. तो बाकीचा एन्व्हायरमेंट ह्या सगळ्या गोष्टींबद्दल पॉझिटिव्ह फीडबॅक ह्या सैनिक स्कूलचा आपल्याला आलेला आहे. तो बघूया आपण सैनिक स्कूल नंबर पाच, त्याच्यामध्ये आपण बघूया सैनिक स्कूल चित्तोडगड राजस्थानमध्ये आहे. राजपूत परंपरेचा प्रभाव, कडक ट्रेनिंग आणि उत्तम शिक्षक शिक्षक आणि शिक्षण याच्यामध्ये आहे. अकॉर्डिंग टू न्यूज त्याच्यामध्ये काय आपण न्यूज आउटलेट पाहिले त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीस cadets pass N D A written exam comprising ten, म्हणजे दोन हजार तेवीसच्या तेवीस चोवीसच्या बॅचमधून दहा आणि नंतर दोन हजार चोवीस पंचवीस मधून नऊ असे टोटल एकोणीस बॅ मुलांनी एनडीए क्रॅक केलेली आहे लेखी परीक्षा, त्याच्यामधून त्यांचं परत फायनल सिलेक्शन. त्याचबरोबर सैनिक स्कूल तिलैया बिहार बिहारमध्ये आहे. एनडीए मध्ये सर्वाधिक निवड, ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद याला आहे. सैनिक स्कूल तिलैयामध्ये जो काही रिझल्ट आहे तो आपण बघूया दिसतोय आपला दोन हजार एकोणीस वीस मध्ये टोटल जॉईनिंग दिसते इथं की आठ विद्यार्थी जॉईन, म्हणजे फायनल एकदम जॉईन किती झाले आठ विद्यार्थी. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दिसते आपल्याला दोन इकडं आणि तेवीस चोवीस मध्ये दोन दिसत आपल्याला. त्याच्या अगोदर दोन हजार बावीस तेवीस एक चार दिसते आणि एकवीस बावीसचे चार दिसत. हा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तो अशा पद्धतीचा रिझल्ट हा सैनिक स्कूल तिलैया बिहारचा.
आता पाहूया सैनिक स्कूल क्रमांक सात, सैनिक स्कूल कपूरथला पंजाब. तर ऐतिहासिक वातावरण आहे, शैक्षणिक दर्जा चांगला आहे, इकडचा वातावरण चांगलं आहे आणि पाठीमागचे जे विद्यार्थी जिथं शिक्षण घेत आहेत त्यांच्या पालकांचा फीडबॅक हा आपल्याला पॉझिटिव्ह आलेला आहे कपूरथला पंजाबचा. तो सैनिक स्कूल कपूरथला पंजाबमध्ये जो आपल्याला एनडीएचा रिझल्ट आलेला आहे त्यामध्ये दोन हजार चोवीस रिटन एक्झाममध्ये बावीस कॅडेट्सनी क्लिअर केलं होतं, दोन हजार तेवीसमध्ये तीन कॅडेट्सनी क्लिअर केली होती. हा रेशो त्याच्यामध्ये आलेला आहे. मग त्याच्यामध्ये फायनल सिलेक्शनचा जो रिझल्ट आहे तो त्यांच्या वेबसाईटवरती पण नाही, आपल्याला हा बाहेरून मिळालेला आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की सिलेक्शन रेशो कसा आहे. सैनिक स्कूल क्रमांक आठ मध्ये आपण पाहूया सैनिक स्कूल कोडगू कर्नाटक. तो पश्चिम घाटांमध्ये वसलेली आणि खेळ आणि प्रशासनामध्ये पुढे आहे. तर सैनिक स्कूल कोडगू जे आहे त्याच्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण सतरा विद्यार्थी एनडीए मध्ये निवड झाली आहे. हे सतरा या हे सर्व विद्यार्थी एनडीए एकशे एकावन्न कोर्ससाठी पात्र ठरले असून लवकरच पुण्यातील राष्ट्रीय संघामध्ये त्यांची निवड केली जाईल, म्हणजे किंवा त्यांना पुढे पाठवलं जाईल. अशा पद्धतीचा सैनिक स्कूल कोडगू कर्नाटकचाही रिझल्ट आपल्याला चांगला वाटत आहे आणि पालकांचे फीडबॅक इकडचे चांगले आहेत. सैनिक स्कूल क्रमांक नऊ मध्ये आपण पाहूया ती म्हणजे सैनिक स्कूल बालाचडी गुजरात. संरक्षण परंपरेतून प्रोत्साहन, सेमी निवासीय सुविधांसह आधुनिक कॅम्पस या ठिकाणी आहे. आता यासाठी जर त्यांचा रिझल्ट पाहिला आपण तर कन्फर्म बारा cadets from the school were selected join N D A two thousand twenty. लक्षात घ्या, सैनिक स्कूल बालाचडी दोन हजार वीसचा रिझल्ट आपल्याला दाखवते. याच्यानंतरचे जे रिझल्ट्स आहेत ते त्यांच्या वेबसाईटवरती पण आपल्याला पाहायला मिळत नाही. पण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये असं आपल्याला काही एवढी पब्लिकेशन किंवा काही माहिती मिळत नाहीये. पण त्यांचे काय फीडबॅक आहेत पालकांचे ते बऱ्यापैकी चांगले सगळे फीडबॅक आहेत, बाबा प्रॉपर एज्युकेशन त्या ठिकाणी आहे, हे महत्त्व. आणि लास्ट आपल्या लिस्टमधलं लास्ट सैनिक स्कूल आपण बघूया ती म्हणजे सैनिक स्कूल भुवनेश्वर ओडिसा. सुंदर कॅम्पस आहे, शैक्षणिक उत्कृष्टता इतिहास आहे. लास्ट त्याच्यामध्ये जे काही सिलेक्शन आलं होतं दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यामध्ये दिसते तीन मुलांचं सिलेक्शन एनडीए मध्ये झालं होतं. तो हा जो क्रायटेरिया आपण पाहिला टॉप टेन सैनिक स्कूलचा की त्याच्यामध्ये एनडीएचं सिलेक्शन कसं आहे, बाकी पालकांचे फीडबॅक कसे याच्याबद्दल पाहिला. तो बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की सर या सैनिक स्कूलच्या लिस्टमध्ये टॉप टेन मध्ये महाराष्ट्रातील सैनिक स्कूलचं नाव का नव्हतं? तर सैनिक स्कूल सातारा हे सर्वांना म्हणजे महाराष्ट्रामध्ये फेमस आहे आणि पूर्ण इंडियामध्ये फेमस आहे. जुनं याचं नाव आहे सैनिक स्कूल सातारा, कारण जे जुने सैनिक स्कूल तयार झाले होते त्याच्यामधलं एक जुनं सैनिक स्कूल सातारा हे सुरुवातीपासून फेमस आहे. जास्तीत जास्त मुलांची एनडीला आतापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामध्ये कॅम्पस हा आता सध्या नवीन पण त्यांचा होत आहे आणि सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. पण असं असून सुद्धा माझे विद्यार्थी जे काही सिलेक्शन त्यांचं झालेलं आहे मागच्या तीन चार वर्षामध्ये, असे काही विद्यार्थी सैनिक स्कूल सातारा सोडून आले आणि त्या विद्यार्थ्याचे टॉप टेन म्हणजे जे काही मुलं आपले टॉपमधले विद्यार्थी आहेत तिथं शिक्षण घेताना पण ते टॉपमध्ये राहिले तर ते सोडून त्यांनी आलेले आहेत. तर हा जो काही अनुभव पर्सनली मला आलेला आहे ही गोष्ट मी आपल्याबरोबर शेअर करतोय.
त्याचा रिझल्ट आहे किंवा तिथला जो काही बाकी आता एनडीएचा सिलेक्शन रेशो आपण जर आपण या सिलेक्शन रेशोमध्ये पाहिलं की दोन हजार तेराला चो चो चौदा पंधरा हा दिसतोय number of qualified in U P S C, इथं किती झाले आणि फायनली जॉईन किती झाले एनडीए दिसते तीन पाच अकरा सहा असा रेशो आपल्याला दिसत आहे. आणि जर आपण इथपर्यंत आलो याच्यामध्ये तर इकडे दिसते सात अकरा पाच चार नऊ चार असं आपण इथं आलेलो आहे. आणि खाली आता गेल्या वर्षी जर आहे तो रेशो पण अजून कमी वाटत आहे, म्हणजे एक का दोन विद्यार्थ्यांचा आपल्याला सिलेक्शन रेशो वाटतोय. हा ठीक होता सिलेक्शन रेशो आपण बघितला, काही काही सैनिक स्कूलला पण दोन तीन दोन तीनच होतात, कधी कधी हा रेशो एखाद्या वर्षी वाढत असतो, पण हा रेशो इकडे फारच कमी झाला आहे, अगोदर चांगला होता आणि डिक्लाइन झालेला आहे. त्याचबरोबर आता आत-, आतमधल्या काही गोष्टी असतात की जे पालक आपल्याला शेअर करत असतात की सर आतमध्ये अशा पद्धतीचं वातावरण झालेलं आहे किंवा अशा पद्धतीचं जे काही वातावरण असतं पर्सनली, की जे आता या गोष्टी आपण पर्सनली या ऑनलाईन माध्यमातून सगळ्याच गोष्टी नाही सांगू शकत, पण पालकांचा जो फीडबॅक आहे त्यानुसार आपण त्याला टॉप टेनमध्ये घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, त्यांची पण लिस्ट आपल्याला सैनिक स्कूलची येते किंवा त्यांच्या त्या ती सैनिक स्कूलमध्ये कशा प्रकारचा रिझल्ट आहे त्याच्यामध्ये पण आपण रँक आहे ती पण बघूया. अशा प्रकारे सैनिक स्कूल सातारा टॉप टेनमध्ये नाही आहे, परंतु जे पालकांना वाटतंय की सर जवळचं सैनिक स्कूल आपल्याला पाहिजे, महाराष्ट्राच्या बाहेर मुलांना पाठवायचंच नाही आहे, तर त्यांना ऑप्शन आहे. तर ते दो एक दोन वर्ष ॲडमिशन घेऊन अनुभव घेऊ शकतात, त्यांना कसं वाटतंय. जर कंटिन्यू त्यांना वाटलं चांगलं तर ते परत कंटिन्यू बारावीपर्यंत तिथं शिक्षण घेऊ शकतात, नसेल तर ते परत आठवी नववीपर्यंत सोडून सोडू पण शकतात. जसे आमच्या काही दोन तीन विद्यार्थ्यांनी आपल्या जवळजवळ सोडलेले आहे, सैनिक स्कूल सातारा सोडून दिलेलं आहे बाबा. तर हा एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ह्या गोष्टी कुठं शेअर केल्या जात नाहीत. फक्त प्रत्येक गोष्ट चांगले चांगले म्हणून पण नाही जमत, काही गोष्टी जिथं आपला जो एक्सपिरियन्स होतो तो आपण पालकांपर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर याच्यामध्ये आपण बघूया सैनिक स्कूल चंद्रपूर, सैनिक स्कूल सातारा चंद्रपूर. चंद्रपूर तर भारतामध्ये सगळ्यात जास्त फॅसिलिटी असणारं, मोठं स्ट्रक्चर असणारं सैनिक स्कूल आहे, खर्चही तिकडं जास्त येतो. सैनिक स्कूल जे आहे त्याच्यामध्ये पण सुविधा सुख सुविधा चांगल्या आहेत, पण जर काय त्यांचा निकाल पाहिला तर तो त्यांनी उपलब्ध करून दिलेला नाही किंवा इंडियाचा त्यांच्या वेबसाईटवरती माहीत नाही, न्यूज आउटलेटमध्ये काही नाही आलेलं. मला वाटतं दोन का तीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन साधारण एनडीला त्यांचं झालेलं आहे. हा एक पालकांकडून आपल्याला फीडबॅक त्यांनी आलेला होता. चंद्रपूर ही सैनिक स्कूल मोठं आहे महाराष्ट्रामधून, तर एक ऑप्शन म्हणून जर पाहिलं किंवा विद्यार्थ्यांना बाहेर नाही टाकायचं लांब, कारण विद्यार्थी ज्यावेळेस आपण बाहेर सैनिक स्कूलला टाकणार आहे त्यावेळेस त्याला भेटायला एक पाच सहा महिने मुलांचा स्ट्रगल राहतो, नवीन त्यांचं वातावरण झालेलं असतं आणि त्यावेळेस त्या काळामध्ये आपली पालकांची भेट जर होत असेल विद्यार्थ्यांपर्यंत तर तो चांगल्या प्रकारे तिथं तो अडॅप्ट होऊ शकतो. तर हा एक प्लस आहे. पण जर आपण टॉप टेन लिस्टमध्ये पाहिलं किंवा जो काही अनुभव पालकांचे येतात, आता सैनिक स्कूल चंद्रपूरचे पण आपल्याला पालकांच्या फीडबॅक आलेले, तर सर म्हटले की आम्ही इथे एवढा खर्च करतोय तर आम्हाला तरी पण तेवढं आउटपुट नाही वाटत, आम्ही त्याला अजून एखाद्या खाजगी ठिकाणी जास्त पैसे भरायची आमची इच्छा आहे. म्हणजे ज्या पालकांची परिस्थिती आहे असे जे पालक बोलतात, अशा पालकांचे अनुभव आपण ऐकलेले, तो हा विषय आहे. जी काही आहे ती गोष्ट आपण सांगितली. शेवटी ॲडमिशन आपल्या सोयीनुसार आपण घेऊ शकतो, आपल्याला जे जवळचं वाटतं तेही घेऊ शकतो, पण अनुभव पुढे येणार आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला असं ऐकायला पण मिळेल किंवा किंवा अनुभव परत मिळेल, ते असं वाटेल की ह्या सरांनी सांगितलं होतं, ॲटलिस्ट खरी जी माहिती आहे जे आपल्याला पालकांचे फीडबॅक आले ते आपण सांगितले होते. तर त्याच्यामध्ये जर ही लिस्ट आलेली आहे, ही आहे ऑल इंडिया सैनिक स्कूलचा बारावी अकॅडमिक्सचा जो रिझल्ट आहे तो आपल्याकडे आहे. ह्या लिस्टमध्ये जर आपण पूर्ण पाहिलं तर तिथं आपल्याला सैनिक स्कूल काजाकुट्टम हे दिसतात, ही शंभर टक्के निकाल आहे. आणि त्या लिस्टमध्ये जर आपण बघितलं सैनिक स्कूल सातारा हे तेवीस नंबरला एक्क्याण्णव टक्के निकाल आहे बारावी बोर्डाचा. आणि त्याच्यानंतर सैनिक स्कूल चंद्रपूर जर बघितलं हे चौदा नंबरला या ठिकाणी दिसत आहे. तो हा एक अकॅडमिक रिझल्ट आला बारावी बोर्डाचा. त्या दृष्टिकोनातून मग आपण काय फी भरतो, स्ट्रक्चर आहे, एन डी एचा रिझल्ट आहे, ह्या दोन्ही सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण आणि पालकांचे फीडबॅक याचा अभ्यास करूनच ही लिस्ट आपण काढली होती टॉप टेनची. तो ह्या सगळ्या गोष्टींची आपण क्लॅरिटी आपल्यासमोर ठेवलेली आहे. तो आता टॉप टेनमधले जे आता आपण बघितले हे सोडून बाकीचे पण मग चांगले आहेत का? येस, बाकीचेही काय वाईट नाही आहेत. पण जे आपल्याला जर ठरवायला गेलं किंवा जो काही पालकांचा फीडबॅक आपल्याला आलेला आणि इंडियाचा सिलेक्शन रेशो यानुसार आपण लिस्ट काढलेली आहे. याच्यामध्ये आपण असं नाही की ते टॉपला देऊ शकतो, या टॉप टेनपैकी आपण कुठलेही देऊ शकता, पण आपलं एक म्हणणं फिक्स आपल्याला करावं लागेल की आपल्या विद्यार्थ्याला सैनिक स्कूलला मार्क्स किती आले, त्यानुसार मग आपल्याला आपली जे काही डिसिजन आहे की आपल्याला बाहेरच्या सैनिक स्कूलला घ्यायचंच आहे जे आहे, तर त्याच्यामध्ये मग हे टॉप टेनचा आपल्याला उपयोग होणार आहे. जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये सैनिक स्कूलला मुलांना घ्यायचं आहे तर सैनिक स्कूल सातारा आणि चंद्रपूर ह्याचीही माहिती आपण आपल्यापर्यंत दिलेली आहे. घ्यायचंच आहे, अनुभव घ्यायचा आहे तर एक दोन वर्ष आपण अनेक ॲडमिशन केल्यानंतर दोन वर्षामध्ये आपल्याला आयडिया येतच किंवा पुढं आपल्याला कंटिन्यू करायचं नाही करायचं हा पण डिसिजन आपण घेऊ शकतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर या पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आणि ह्याच्यामधून अजून बरीचशी माहिती आपण पुढच्या अजून व्हिडिओमध्ये आपली येणार आहे. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. टॉप टेन सैनिक स्कूल नेमके काय आहेत आणि त्याचा कसा आपण म्हणजे अभ्यास करून काढू शकतो, तुम्ही याची माहिती अजून काढू शकता, पालकांचे फीडबॅक घेऊ शकता ज्यांना. आणि हे महत्त्वाचं आहे, डायरेक्ट काही गोष्टी आपण करतो कारण विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे, आपल्याला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली, ॲडमिशन त्याला मिळत असेल तर घेतलं पाहिजे, पण मिळत असेल तर घेतलं पाहिजे, पण त्याच्या अगोदर तिथल्या पालकांचा काय आपल्याला अनुभव येतोय, तिथं कसं वातावरण आहे, नक्की बाकीच्या क्रायटेरिया कसा काय आहे सध्याच्या काळात, कारण जे काही नाव बऱ्याचशा सैनिक स्कूलचं होतं किंवा आहे तेवढा रिझल्ट त्यांचा डिक्लाइन होत आलेला आहे, सिस्टीम त्यांच्या तेवढ्या राहिलेल्या नाही. हे पालकांचे पर्सनली अनुभव मी ऐकलेले आहेत आणि ही गोष्ट मी ऑनलाईन पद्धतीने बऱ्याचदा पालकांपर्यंत शेअर केलेली आहे. तो ही गोष्ट महत्त्वाची आहे, एक पर्सनल गोष्ट मी जी शेअर करतोय बा, कारण आपल्याकडे ती साडेतीन हजार पालक आहेत आणि त्याच्यामधून जे काही पालकांशी चर्चा राहते, पालक आपल्याला शेअर करतात, आपले विद्यार्थी पाठीमागे सिलेक्शन आले असतात ते विद्यार्थी आपल्याला शेअर करतात, या माहितीवरून मी आपल्याला ही गोष्ट सांगत आहे. त्याच्यामुळे एक बारकाईने आपण नक्कीच केलं पाहिजे, कारण विद्यार्थ्याचं एक वर्ष त्याच्यामध्ये जाणार आहे, पालकांनाही तिथं मोठा डिसिजन घ्यावा लागतो, परत काही गोष्टी चेंज करायचं म्हणलं तर तो वेळ आणि जे काही सगळं गेलं आहे ते तो वाया तर जाणार आहे किंवा ते माघारी येऊ शकत नाही ॲज it is सगळ्या गोष्टी. तर हा एक केअरफुली आपण डिसिजन घेणं महत्त्वाचं आहे टॉप टेन सैनिक स्कूलबद्दल. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा आणि कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आणि आपल्याला काय अडचण असेल तरी कमेंट करा, आपण त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन देऊया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.